कराड तालुक्यातील वाठार येथे एक धक्कादायक घटना घडली असून पाच वर्षीय बेपत्ता मुलीचा गळा आवळून खून केल्याचे समोर आले आहे. खून झालेल्या मुलीचे नाव संस्कृती रामचंद्र जाधव असे आहे. या प्रकरणी संशयित म्हणून एका सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीला कराड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. संशयित मुलीसोबत कुटुंबियांची कराड पोलिसांकडून चौकशी सुरू आहे. तसेच गावातील अन्य एका व्यक्तीलाही चौकशीसाठी कराड पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. घटनास्थळी रात्रभर पोलिसांकडून ड्रोनद्वारे शोध सुरू होता. सातारा जिल्ह्याच्या अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडू पाटील, पोलीस उपअधीक्षक अमोल ठाकूर, पोलीस निरीक्षक महेंद्र जगताप यांच्यासह पोलीस पथकाच्या श्वान पथकाचा रात्रभर शोध सुरू होता. पहाटे पाच वाजता मुलीचा मृतदेह आढळून आला. कराड तालुक्यातील वाठार रेठरे मार्गावर ही घटना घडली. कराड येथील स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले असून पोलिसांकडून वेगाने तपास सुरू असून अन्य कोणते कारण या खुनामागे आहे का याचा तपास सुरू आहे.
स्टार्ट.
काल दिनांक दहा चार वीस पंचवीस रोजी रात्री नऊ वाजताच्या दरम्यान आमच्याकडे एक पाच वर्षाची मुलगी गावातून बेपत्ता झाल्यावर तक्रार आली होती. तक्रार आल्यानंतर ताबडतोब आम्ही त्याची दखल घेऊन वरिष्ठांचं मार्गदर्शन घेऊन आम्ही तात्काळ घटनास्थळावर गेलो. गावामध्ये गेलो. आमचे एस पी सर समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली additional S P Kadukar madam आणि D Y S P Amol Thakur sir स्वतः फील्डवर हजर राहून त्या मुलीचा शोध घेण्याचा प्रयत्न केला असता तांत्रिक तपास आणि काही उपलब्ध सी सी कॅमेरे याच्या माध्यमातून आम्हाला काही लिंक मिळाली. त्या लिंकच्या माध्यमातून आम्ही तपास केल्यानंतर सदर जी बेपत्ता झालेली मुलगी होती तिच्या बाजूच्याच शेतामध्ये मृतदेह मिळून आला. मृतदेह मिळून आल्यानंतर आम्ही एका संशयित अल्पवयीन बालकाला ता ताब्यात घेऊन तिच्याकडे तपास केला असता तिनं तो गुन्हा कबूल केलेला आहे. किरकोळ कारणावरून वाद झाल्यामुळं रागाच्या भरात हे कृत्य केल्याचं तिनं सांगितलेलं आहे. ताब्यात घेऊन आम्ही अधिक तपास करीत आहोत आणि गुन्ह्याचा तपास आणखीन काही वेगळे काय आहेत काय अँगल त्या माध्यमातून तपास चालू आहे.
अ, या गुन्ह्यात अ, किती संशयित ताब्यात घेतले सध्या चौकशीसाठी?
ह्या चौकशीसाठी आम्ही ते बाल बालकाकडे पण तपा चौक तपास करत आहोत आणि इतर त्यांचे काही नातेवाईक आहेत त्यांच्याकडे पण माहिती घेत आहोत आम्ही.
अ, या मुलीचा खून करायचा उद्देश काय असं समजलेलं आहे?
उद्देश अजून तरी काही विशेष काही वेगळा उद्देश नाही. किरकोळ काम कारणावरून वाद झाला. ते अल्पवयीन मुलगी आहे, तिच्या कुटुंबातून हिला काहीतरी बोललं होतं, त्या बोलण्याचा राग तिच्या मनामध्ये होता आणि त्या रागाच्या भरात तिनं हे कृत्य केल्याचं सांगितलं सांगत आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.